ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. कोपरगाव येथील संजीवनी कॉलेजमध्ये शिक्षण घेणारी 11वी मधील विद्यार्थिनी साईश्रद्धा अरविंद सालमुठे हिनं अवघ्या 15व्या वर्षी तंत्रज्ञानाच्या माध्यमामधनं क्रांती घडवून आणली आहे. तिनं विकसित केलेल्या अनोख्या QR कोडच्या मदतीनं प्रवाशांना बसची संपूर्ण माहिती एका क्लिकवरती उपलब्ध होत आहे. हा QR code scan केल्यानंतर उघडणाऱ्या वेबसाईटवरती प्रवासी जिल्हा आणि तालुका निवडतात आणि त्यानंतर त्या तालुक्यामधनं सुटणाऱ्या सर्व बसेसची माहिती पाहू शकतात. यामध्ये बसची वेळ, मार्ग, किलोमीटर, बसचा प्रकार तसेच ST महामंडळाच्या योजना दिलेल्या आहेत आणि यामुळे प्रवासी आपला प्रवास एक दिवस आधीच नियोजित करू शकतात. हा QR code सध्या नाशिक आणि अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुरू आहे. दरमहा 5 मिलियनहून अधिक प्रवासी याचा वापर करतायत. या उल्लेखनीय कार्यासाठी नॉवेल वर्ल्ड रेकॉर्डनं साई श्रद्धाला जगामधील सर्वात लहान वयाची तंत्रज्ञानामधील बालप्रतिभा आणि सर्वात लहान पेटंटधारक हा मान दिलाय. या प्रकल्पामध्ये विभागीय वाहतूक नियंत्रक श्री किरण भोसले, नाशिक 2 आगार व्यवस्थापक श्री उमेश बिरारी सर आणि ATS Shri Vinod Ganor sir यांचे मोलाचं सहकार्य लाभलंय. लवकरच हा QR code Nashik जिल्ह्यातील सर्व बसस्थानकांवरती लागू होणार आहे. लोकार्पण सोहळ्यासाठी नाशिक महानगरपालिकेचे माजी नगरसेवक श्री तुळशीराम भगवत तसेच नारायण बनकर, साई श्रद्धाचे आई सौ संगीता अरविंद सालमुठे, वडील श्री अरविंद नामदेव सालमुठे तसेच नाशिक 2 आगारामधील मान्यवर उपस्थित होते.
साईश्रद्धा अरविंद सालमुठे सध्या 11वीमध्ये शिकत आहे, परंतु महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळासाठी मी एक असं सॉफ्टवेअर लॉन्च केलंय की त्या QR code मधून तुम्हाला ह्या पर्टिक्युलर स्टँड मधून व नाशिक जिल्ह्यातील इतर स्टँडवरून ज्या काही गाड्या सुटतात त्या गाड्यांची वेळ कळणार आहे, किलोमीटर कळणार आहे, बसचा प्रकार देखील कळणार आहे आणि महामंडळाने प्रवाशांसाठी भरपूर सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्या सुविधा काय काय आहेत त्याचे देखील तक्ते आपण प्रोव्हाइड केलेले आहेत. नाशिकच नाही तर अहिल्यानगर जिल्ह्यातून सगळ्या सुटणाऱ्या गाड्यांची देखील तुम्हाला टाइमटेबल कळणार आहे. या कामासाठी मला नाशिक विभागामधून जे आपले DTO आहेत ते म्हणजे किरण भोसले सर यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं व साथ दिली. त्याचप्रमाणे इथले जे ATS आहेत, स्थानक प्रमुख गणोरे सर, त्यांनी देखील मला मार्गदर्शन केलं आणि हा कार्यक्रम चांगल्या रीती पार पाडला. जे आगार प्रमुख आहेत बिरारी सर, त्यांनी देखील आज ते काही कारणास्तव उपस्थित नाहीये, पण त्यांनी देखील कुठे ना कुठे मला मदत केलेली आहे, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभारी आहे. आणि आजपासून हे जे CBS नवीन CBS stand आहे तिथून हा सॉफ्टवेअर लॉन्च झालेला आहे. लवकरच नाशिकमधील इतर जेवढे काही स्टँड असतील तिथे हा लॉन्च होणार आहे. धन्यवाद.
राज्य परिवहन महामंडळातर्फे सर्व प्रवाशांचे हार्दिक स्वागत. आज एक अभिमानाची गोष्ट झालेली आहे. ST महामंडळाकडनं आपण एक QR code तयार केलेला आहे सर्व प्रवाशांसाठी. त्या QR कोडमध्ये, हा QR code जेव्हा आपण स्कॅन करू गुगलमध्ये, तो स्कॅन केल्यानंतर त्या QR कोडमध्ये आपल्याला त्या बस स्थानकावरून सुटणाऱ्या सर्व बसेसची माहिती, त्यांचे किलोमीटर, त्यांची सुटण्याची वेळ याची माहिती आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे आपल्याला ही घरात बसल्या बसल्या आपल्याला प्रत्येक गोष्टीची माहिती मिळणार आहे. आज जग सर्व आधुनिकतेकडे चाललेले आहेत आणि त्याच धर्तीवर आज राज्य परिवहन महामंडळाने पण एक मोठे पाऊल उचललेले आहेत आणि आज QR code आपला तयार झालेला आहे. त्याचा सर्व प्रवाशांनी फायदा घ्यावा ही सर्व प्रवाशांना नम्र विनंती आणि सर्व प्रवाशांना आपल्या राज्य परिवहन महामंडळातूनच प्रवास करण्याबाबत सर्व प्रवाशांना मी आवाहन करतो. आपल्या महामंडळाकडनं मोठमोठ्या प्रमाणात सुविधा दिल्या जातात, जशा अहिल्याबाई होळकर पासेस, विद्यार्थी पासेस, महिलांना हाफ तिकीट, ज्येष्ठ नागरिकांना फ्रीमध्ये, तरी त्याचा सर्व प्रवाशांनी फायदा घ्या. कुणीही खाजगी
किरण आहेर, c 24 तास, नाशिक. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.